अर्थसंकल्पीय अधिवेशनाला mumbai मध्ये सुरुवात झालेली आहे आणि या सुरुवातीच्या पहिल्याच दिवशी manoj jarange patil यांच्या भोवतीच आणि त्यांनी केलेल्या आरोपाभोवतीच devendra fadnavis आणि भाजपचे सगळेच आमदार अडकून पडल्याचं आपल्याला दिसतंय. निवडणुकीच्या आधी जरांगे पाटील यांच्यासारख्या मराठा नेत्याने devendra fadnavis यांच्यावर ज्या स्वरूपाचे आरोप केलेले आहेत ते अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप वाटत असले तरी त्या आरोपांमध्ये फारसं काही तथ्य नाही हे जरी आपल्या सगळ्यांच्या लक्षात येत असलं तरी जरांगे पाटलांनी जी प्रतिमा devendra fadnavis यांची खराब करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याला पक्षातून जसा म्हणावा तसा निकराचा विरोध किंवा devendra fadnavis यांचं जोरदार समर्थन ज्या स्वरूपात व्हायला हवं होतं ते घडलेलं नाही. devendra fadnavis हे पक्षात खरंच एकटे पडले आहेत का? devendra fadnavis यांचा जो एकांत आहे किंवा त्यांची जी एकूणच राजकीय चिडचिड सुरू झालेली आहे याला नेमकी काय कारणं आहेत, या सगळ्या गोष्टींवर आता आपण संक्षिप्त स्वरूपात बोलणार आहोत. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, या क्षणाला मी विधानभवन परिसरामध्ये आहे आणि आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं आहे. आज तर त्याचा पहिला दिवस आहे आणि या पहिल्या दिवशी आज भाजपच्या आमदारांची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये जवळपास 70 ते 72 आमदार उपस्थित होते भाजपचे. पण या बैठकीमध्ये जो एक सूर दिसला किंवा या बैठकीमध्ये एक गोष्ट जाणवली ती म्हणजे devendra fadnavis हे आत्ताच्या घडीला महाराष्ट्रातले भाजपचे सगळ्यात मोठे नेते आहेत. पण त्याच वेळेला हेच devendra fadnavis पक्षामध्ये किंवा आमदारांमध्ये काहीसे एकटे पडलेत अशा स्वरूपाचं चित्र पाहायला मिळतंय. हे खूपच दुर्दैवी आहे, हे खूपच बोचणार आहे आणि तितकंच devendra fadnavis यांच्यासारख्या सभ्य सुसंस्कृत राजकारण्याला मनस्ताप आणि क्लेश देणार आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. याचं कारण काय, तर याचं कारण संपूर्ण महाराष्ट्रातलं राजकारण, मग ते राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या sharad pawar आंच्या पक्षातलं असू द्या किंवा इतर पक्षांमधलं, ते बहुतांश मोठ्या प्रमाणात पवार डॉमिनेट करायचे किंवा पवार चालवायचे अशा पद्धतीचं एक स्वरूप होतं. 90च्या दशकामध्ये गोपीनाथ मुंडेंनी या विरोधात किंवा पवारांच्या प्रतिमेविरोधात एक जंग छेडलं होतं. त्यामध्ये पवार तितके डॅमेज झाले नाहीत जितके व्हायला हवे होते, त्यापेक्षा जास्त डॅमेज पवारांना जर कोणी केलं असेल तर ते अगदी संसदीय पद्धतीने, प्रशासकीय पद्धतीने आणि आपल्या राजकारणाने देवेंद्र फडणवीसांनी केलं. मग अशा देवेंद्र फडणवीसांना हल्ला करून अगदी निष्प्रभ करणं ही एक राजकीय खेळी होऊ शकते किंवा खेळी असू शकते असं म्हटलं तर ते काही चुकीचं ठरणार नाही. ही खेळी खेळली कोणी, तर ही खेळी खेळली manoj jarange patil यांनी. मराठा आरक्षणासाठी त्यांनी संघर्ष केला, पण तो संघर्ष करत असताना आज जरांगे पाटलांचा गेल्या काही काळापूर्वी जो तोल सुटलेला आहे त्यामुळे जरांगे पाटील त्यांचं आरक्षणाचं आंदोलन आणि एकूणच त्यांची संपूर्ण सगळी यंत्रणा ही काहीशी अडचणीत आली आहे आणि ते आता जवळपास खलनायक या टप्प्यावर जाऊन पोहोचलेत. याचं कारण असं आहे, त्यांनी केलेल्या आरोपामध्ये कोणत्याही स्वरूपाचं तथ्य देऊ शकणारे वास्तववादी पुरावे त्यांच्याकडे नाहीयेत. पण हे सगळं होत असताना devendra fadnavis यांच्यासाठी पक्षातून ज्या स्वरूपाचा आवाज उठायला हवा होता, आमदारांनी ज्या स्वरूपाचा हल्लागुल्ला करायला हवा होता तो होताना दिसत नाहीये. एखादा आशिष शेलार, एखादा नितेश राणे, अतुल भातखळकर, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड ही जर आमदारांची आपण हे पकडली, जर समजा कुमक पकडली तर उरलेल्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे भाजपने मराठा समाजाचे नेते आपल्या पक्षामध्ये आणलेले आहेत, मग त्यामध्ये राणा जगजित सिंग असतील, विजयसिंह मोहिते पाटील असतील, रणजितसिंह मोहिते पाटील असतील किंवा अगदी रावसाहेब दानवे हे जरी पक्षाचे असले तरी ज्या स्वरूपाचा आवाज हा देवेंद्र फडणवीसांसाठी उचलायला हवा होता तो उचलला गेला नाही. आज आमदारांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नाराजी दिसली होती आणि त्याचप्रमाणे काही कुजबूजही या आमदारांमध्ये सुरू होती. आणि ती कुजबूज का होती, तर ती कुजबूज एवढ्यासाठीच होती की devendra fadnavis यांचं नेतृत्व किंवा यांचं जे नेतेपण आहे हे काही विशिष्ट कोंडाळ्याच्या भोवती अडकल्याचं लक्षात येत आहे. devendra fadnavis हे काही विशिष्ट लोकांनाच आपल्या गाडीत घेतात, काही विशिष्ट नेत्यांचंच ऐकतात, काही विशिष्ट आमदारांनाच प्रतिसाद देतात. ही खूप मोठी तक्रार या सगळ्या आमदारांमध्ये जाणवली. या सगळ्या गोष्टीला एक आणखी महत्त्वाचा कंगोरा आहे, तो म्हणजे devendra fadnavis हे सोशल मीडियावर किंवा मीडियामध्ये खूपच स्ट्रॉंग असलेले नेते आहेत. पण त्यासाठीची त्यांची यंत्रणा ही देखील तितकी दक्ष आहे. देवेंद्र फडणवीसांनी एखादं ट्विट केलं की ते ट्विट एका विशिष्ट व्हॉट्सअपवरून इतर आमदारांना पाठवलं जातं, त्यालाही रिट्वीट करणं किंवा त्यालाही प्रतिसाद देणं हे देखील आमदारांनी सोडून दिलेलं आहे. काही काळापूर्वी ज्यावेळेला याला आमदार प्रतिसाद देत होते त्यावेळेला जोपर्यंत सांगितलं जात नाही तोपर्यंत प्रतिक्रिया देऊ नका किंवा व्यक्त होऊ नका असं सांगितलं गेल्यानंतर आता आमदार इतके शांत झालेत की ते आता कोणत्याच गोष्टीला प्रतिक्रिया देत नाहीत. ही गोष्ट भाजपसारख्या आमदारांचा पक्ष असलेल्या किंवा कॅडरचा पक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीला हे खूपच त्रासदायक ठरणारं चित्र आहे. devendra fadnavis यांना यातून बाहेर पडायचं असेल तर ते आजच्या घडीला भाजपचे जितके मोठे नेते आहेत त्यापेक्षा मोठं जर त्यांना व्हायचं असेल तर त्यांना आपल्या अवतीभोवतीचा जो चक्रव्यूह आहे काही विशिष्ट मंडळींचा, नेत्यांचा आणि आमदारांचा, तो सगळ्यात आधी भेदून सगळ्या आमदारांचं त्यांना व्हावं लागेल. आणि ते जर ते होऊ शकले नाहीत तर या अशा स्वरूपाच्या घटना वारंवार घडू शकतील. जरांगे पाटील यांना काहीशी ढील देण्यामध्ये आपल्या पक्षाचा किंवा आपल्याच काही निर्णयांचा हात होता असं काही आमदारांचं म्हणणं होतं. ज्या वेळेला ते ब्राह्मण ब्राह्मण असं एका विशिष्ट जातीवर हल्ला करत होते किंवा devendra fadnavis यांचा एकेरी उल्लेख करत होते, त्यावेळेला पक्षाच्या आमदारांनी, नेत्यांनी आणि प्रशासनाने त्यांच्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केलं, कारण मराठा समाज आपल्यावर उलटायला नको. पण याचा अत्यंत चुकीचा अर्थ जरांगे पाटील यांनी घेतला आणि त्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीची devendra fadnavis यांची बदनामी सुरू केली ती बदनामी भाजपसारख्या पक्षाला महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्याचं राजकारण करताना मुळीच परवडणारी नाही. पण आता वेळ निघून गेलेला आहे. पण हा वेळ निघून गेलेला वेळ जर योग्य पद्धतीने साधायचा असेल तर devendra fadnavis यांना अशाच काही बैठकांमधून अनेक आमदार हे आपले किती आहेत आणि आपण आमदारांचे किती आहोत हे दाखवावं लागेल. ज्या वेळेला मुख्यमंत्री eknath shinde आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आमदारांची ढीगभर कामं करत असतात किंवा त्यांच्या कामांना प्रतिसाद देत असतात, त्या पत्रांवर सह्या करत असतात, त्या पत्रांचा पाठपुरावा झाल्यानंतर काम होणं हा दुसरा भाग आहे. पण आपण सकारात्मक पद्धतीने त्या आमदारांच्या पत्रांकडे, सह्यांकडे, कामांकडे पाहतोय की नाही हा एक संदेश देणं devendra fadnavis यांना निदान गेल्या काही दिवसांमध्ये शक्य झालेलं नाही असं आमदारांमधल्या दबक्या आवाजातल्या चर्चेतून लक्षात येत आहे. मग हे सगळं जर थांबवायचं असेल आणि आपली प्रतिमा जी आहे ती आपल्या प्रतिभेपेक्षा उत्कट करायची असेल तर मात्र devendra fadnavis यांना अत्यंत ठोस पावलं उचलावी लागतील आणि त्यांच्या अवतीभोवतीचं जे कोंडाळ आहे हे सगळ्यात पहिल्यांदा त्यांना दूर करावं लागेल आणि त्यानंतरच devendra fadnavis यांच्यासारखा एक मोठा नेता भाजपचा पक्षाच्या उपयोगाला येऊ शकतो किंवा पक्षाला जे अभिप्रेत आहे ते महाराष्ट्रात घडू शकतं. हे सगळं होत असताना जरांगे पाटील यांना मोकळं सोडून चालणार नाही ही देखील आमदारांची एक भावना होती, पण ती भावना व्यक्त व्हायला आमदारांनी उशीर केलेला आहे. पण हा सगळा उशीर भाजपला मारक ठरू नये तर तो तारक ठरायचा असेल यासाठी आता स्वतः देवेंद्र फडणवीसांनाच रणनीती आखावी लागेल आणि त्याप्रमाणे आपली कर्मनीतीही बदलावी लागेल आणि ते जर करू शकले तरच devendra fadnavis आणि भाजप यांना पुन्हा एकदा उभारी घेता येऊ शकते असं म्हणण्यापेक्षा त्यांना पुन्हा एकदा महाराष्ट्राचं राजकारण प्रभावशाली पद्धतीत करता येऊ शकतं. आपल्याला काय वाटतंय, काही विशिष्ट आमदारांच्या कोंडाळ्यात devendra fadnavis अडकलेत का? आमदारांनी देवेंद्र फडणवीसांच्या या टीकेकडे दुर्लक्ष करणं हे कशाचे संकेत आहेत? आपल्याला काय वाटतं एकूणच या सगळ्या प्रकरणाबद्दल आणि जरांगे पाटील यांनी पातळी सोडून केलेल्या या टीकेबद्दल? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि आपण ज्या प्रतिक्रिया द्याल त्या प्रतिक्रियांवर आम्ही पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत आपण स्वतःची काळजी घ्या आणि जर अजूनही आपण टाईम महाराष्ट्र हे न्यूज पोर्टल सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्राच्या राजकारणातल्या काही महत्त्वाच्या घटना, घडामोडी आणि बदल हे याची देही याची डोळा बघण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.